कुठे चाललाय?
चाललंय आपण आपला काय बोलतात वीकेंडला.
वीकेंडला? वीकेंडला चाललंय
नवीन वीकेंड.
स्टेकेशनला.
हा ठीक आहे.
बॅग कोण घेईल बघा?
तुम्ही
नाही फिरायला गेला बॅगा मी घ्यायच्या, धैर्य पण घ्यायचा.
हा मग हा मग मग
वा रे वा. चल आता बॅगे पुढे येणार नाही मी.
इकडेच आमची चप्पल निघायला लागली.
ठेव बॅग,
चलो.
तेव्हा
वास आला.
येते का तू?
हे ठेव.
हे दादा आवाज दे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या व्लॉगिंग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aamhighumakkad. बऱ्याच दिवसानंतर आम्ही परत स्टेकेशनसाठी चाललो आहोत अं, रेवदंडा Alibag येथे. काय नाव ग?
मला नाही माहिती.
रेवदंडा
कोकोज कोकोज इन आहे, कोकोज इन्स, कोकोज इन्स रिसॉर्टमध्ये चाललो आहे आम्ही.
Cocsinn.
रोजच्या ताणतणावापासून आणि स्ट्रेस फ्री लाय स्ट्रेसपासून लांब चाललो आहे. बघूया बऱ्याच दिवसानंतर आता आपला हॉलिडे कसा असणार आहे. धैर्य तर खूप एक्सायटेड आहे कालपासूनच. आहे का?
रात्री रात्री तीन वाजता झोपलाय दर्या.
तीन वाजता झोपलाय ना आता उठले, अकरा वाजता चालले फिरायला.
मी उठले उठले चालले जाणार आहे त्या रूल. पण तिथं तो फुगा पण असणार ना, जो की तिथं आपण आणलेला गोवावरून, तो फुगा पण आहे तिथं.
आहे आहे फुगा पण आहे, फुगा पण आहे. चल निघायचं मग आता.
हा चलो
बोल चलो.
चलो. आता बघ आता
चिखल लावा ना.
यो समोरच येतं चिखल.
मित्रांनो, निघून आम्हाला अर्धा तास पण नाही झाला, आम्हाला लगेच भूक लागलेली आहे.
अर्धा तास ना, एक तास झाला.
किती तास?
एक तास.
एक रुपया.
मग एक तासाने लगेच भूक लागली आणि नाश्ता करून निघलेली ना.
आम नाश्ता करून बघ, बारा वाजलं, जेवणाचा टाइम झाला.
हे तुला पण भूक लागली का रे?
आम्ही जेवताव कितीला माहितीये का? बारा साडेबाराला जेवताव.
माझं जेवायला नको ना.
जेवायला लागेल ना.
आम्ही इथे थांबलोय आता. सँडविचची ऑर्डर दिली. निघून आम्हाला एक तास झाला. किती? एक तास. एक तास नाश्ता करून निघून एक तास झाला आणि आम्हाला भूक लागली परत.
एक लाख तास, एक लाख तास झाले, एक लाख तास झाले,
हा, एक लाख तास माहिती आहे का किती असतात?
एक लाख.
एका दिवसात किती तास असतात?
ई
बोल. तू बुडलं पैसे. <laughs> फायनली आमचा सँडविच आलेला आहे. मम्मी एकटीच खायला घेतला हो धीरू, आपल्याला नाही.
हम्म.
मम्मी
कोण खाओ ना खाओ, मी खातो.
ए दे वेफर दे आम्हाला, वेफर तरी दे.
ही बघ.
मजा आहे यार. घे धीरू, निघाल निघाल. ये चष्मा पडला.
हो, खायला लाज वाटते. सँडविच घेतला, खायला सुरुवातच केली तर पाऊस आला. आता सँडविचची मजा पावसात घेऊ.
गाडीचा तुझा तोंड दाखव ना बोलतानी.
तर मित्रांनो, सँडविच खायला घेतलास तर पावसाने सुरुवात केली. तर आता पावसात गाडी चालवता चालवता पावसामध्ये गाडीमध्ये सँडविचची मजा घेऊया.
अरे कहना क्या चाहते हो?
बाबा बाबा पाऊस बघ किती,
बाबा वाटत
कसं वाटतंय ड्रायव्हिंग करायला?
ड्रायव्हर असल्यासारखा.
ड्रायव्हर असल्यासारखं. ड्रायव्हर आहेत तर मग ड्रायव्हर सारखी फिलिंग येणारच ना.
बाबा वाट
हा ना, तुला गाडी चालवायला शिकवत आता, नेक्स्ट टाइम तुला चालवायला लागेल.
वाटत की वाटत की जोरदार धसका येईल अजून.
बघा ही मस्त दोघं बसतात ना मला.
तोच तोच बिल्डिंग गेला घराबाहेर आपले लातूरला जा.
मित्रांनो पावसाने एवढी झोल घेतलेली आहे, बाहेरचं काही दिसत नाहीये. कॅमेऱ्यात तरी बरोबर दिसतोय, पण असं समोरून एकदम धुरकट धुरकट दिसतोय. गाडी चालवायला भीती वाटते. बिनमौसम बरसात. अजून आपल्याला दोन तास लागणार आहेत पोहोचायला. पाऊस जर असाच राहिला तर आपल्याला अजून वेळ लागेल. तर गाडी भरपूर स्लो चालवतोय मी. धीरू तुला कसं वाटतं रे अशा पावसामध्ये?
फाईट चालू नाही तर अ, गाडी स्लीप होऊन पडल कुठे पण.
शुभ बोलणाऱ्या.
मग रानवा लागला. जायला उशीर झाला तरी चालेल, स्लोच गाडी चालवा, कारण आपल्याला तिथे का इंटरव्ह्यू द्यायला जायचं नाहीये तुमच्या कंपनीचा,
ए माझ्या कंपनीला बोलायचा,
बरोबर ना?
कंपनीला काय ना बोलायला.
तिथे एन्जॉय करायला जायचंय आपल्याला.
पण
मित्रांनो दोन मिनिटापूर्वी एवढा पाऊस होता आणि थोडासा पुढे आता बिलकुल पाणी नाही, बिलकुल कुठेच नाही, एक थेंब सुद्धा पडला नाही.
थेंब सुद्धा नाही पडलेला.
काय हा वातावरण धीरू सारखं आमचे, अनप्रिडिक्टेबल ना धीरू. हा पाऊस माझ्या मुलासारखा आहे.
हा बोलते.
का सांगू का, आम्ही मीच रोज पावसाला गपचूप बोलतो.
की आम्ही कुठे फिरायला चाललो तर मग तू दोन वेळा ये द- आणि मग नंतर बंद बाप.
तुझा ऐकून येतो काय पाऊस?
हा.
अरे बापरे, तुला मग विदर्भ न्यायला लागेल पाऊस पाडायला. हा?
हा.
<laughs> चालेल चालेल. मित्रांनो, पावसाची कंडिशन बघा, पूर्ण रस्ता पाण्याने भ- भरलेला आहे. बाबू, आपल्याला होडी घ्यायला लागेल, गाडी तर जात चालणार नाही वाटते पावसाळ्यात.
हा. हा.
काय करायचं?
उडी घ्या.
होडी चालत येते का तुला?
मला येते बाय.
कशी चालत असा?
यो, आपल्याकडे पेंडन नसेल ना तर मग हाताने चालवायची.
आता नाही,
अजून पॅडल नसेल तर अजून झाला असेल. माहिती मला
धेरो धेरो.
ढग ढग नाही तो बरफ आहे, बरफ नाही, बरफ आहे.
Your destination is on the left.
Left और राईट योच ना.
हा, यो असं इथं सगळे खेळतात. स्विमिंग पूल पण असेल.
तर मित्रांनो, रिसॉर्टवर पोहोचलेलो आहोत आपण. लेट झाला ना पोहोचायला.
हा, स्विमिंग पूल पण आहे, स्विमिंग पूल पण आहे. तो बघा, लाईन आहे.
स्विमिंग पूल तो बघ कसा चड्डीवर छोटासा मुलगा. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या रिसॉर्टवर. हा तुम्ही बघा, समोर सी फेसिंग रिसॉर्ट आहे, समोरच समुद्र आहे. आता रूम पण सी फेसिंग असेल तर मजा येईल अजून.
डोबरमॅन
हाय, लॉक आहे ना, तर घेईल आपला कार हवेनी पळवल आपल्याला.
डोबरमॅन ब्लॉक आहे.
मित्रांनो, आपण Coco's inn Resort मध्ये पोहोचलेलो आहोत. हा बघा, तो रिसॉर्ट वर आहे, सी फेसिंग रिसॉर्ट आहे. आणि मी इथे खाली टपरीवर आलो होतो थोडेसे स्नॅक्स घ्यायला, टाइमपास पुरती. आणि मी चालत चालत आलोय मुद्दाम, गाडी वरच लावली मी. Coco'sinnresort by Spicy Mango. तर मित्रांनो, तुम्हाला छोटीशी रूम टूर करवतो. हा बघा आपल्या रूम मधून व्ह्यू. रूम मधून समोरच सी व्ह्यू आहे आणि हा आहे रूम, खूप नीट अँड क्लीन आहे.
वरती तर जाता.
हे हा कोण आहे इकडे? हे माकड, तू तिकडे काय करतो रे?
इथूनच चालू मला.
कुठून चढून आला इथून?
असं असतं.
हा बघा, धैर्यासाठी धैर्यासाठी स्पेशल बेड आहे इथे.
तुम्ही पण पप्पा
तू इथे झोपणार का?
हा?
इथे झोपणार तू? खाली नाही झोपणार?
फॅन बघा माझ्यासाठी
तुझ्यासाठी फॅन पण आहे. वाव ना, मस्त ना,
एसी एसी रूम.
मस्त आहे ना?
पण इथे एसी नाही.
धरू, कसं वाटतं तुला इथे?
वारी पण ये मासे मला चावतान.
कुठली माशी चावते?
त्या चप्पलच्या खाली माशी आहे ना, ती नुसतं चावतान.
चल स्विमिंग पूलवर जायचं.
हा, चला चला पटकन चला ना. मला नाही माहित आता मला
आमची पार्टी सुरू झालेली आहे. धैरू ये पार्टीला.
चाललो. तुझ्या पाठीमागे चिंगारू आहे.
चिंगारू काय असतं?
अरे
कांगारू आहे हा.
नाही, चिंगारू म्हणजे नाही नाही, चिंगारू म्हणजे चिंगारू म्हणजे तसा वाला.
कांगारू नाही, तो भंगारू आहे. <laughs> सायलीचा बघ नातेवाईक आले. <laughs> तो फ्रेंच फ्राईज न्यायला आले.
चाकणा खायला आले तुमच्यासोबत.
आलं म्हणजे माझा मित्र आहे वाटतं.
तुमचाच मित्र आहे.
मित्रांनो, धैर्याचे दोन मित्र आलेले आहेत तिथे.
माझे नाही, तुमचे आहेत.
खाऊ कोण देतो त्यांना?
पप्पा, मम्मी.
ते येतात, फ्रेंच फ्राईज उचलतात आणि जातात. धैरू, त्यांचा त्यांची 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 भाषा बोलून दाखव.
आता पनीर आता पनीर ठेवलेला,
हा, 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 हा.
फ्रेंच फ्राईज ठेवला आणि पनीरचा पकोडा ठेवला. तर त्याने फ्रेंच फ्राईज ना उचलला, त्याने पनीर पकोडा उचलला.
चॅप्टर आहे धैरू सारखा.
जल्दी करो.
लागला टप्पा.
नक्की धैरूला टिपत होत का त्याला?
धैरू आणि इकडे.
झालं शिकून?
हा दादा.
धैरू बाजू हा तुला करतील.
हा, सर्कलच्या बाहेर म्हणजे ताणून दाखव, मग मानेन तुला. ही चिली दाखल.
नाही
परत परत. हा बघ,
नाही
जवळून घे, जवळून घे.
बाण उचलतं का तुला? इझिली मारायला बाण उचलतो तुला?
चावी ठेवली ना?
निशाण.
फॅन लावता येत.
होईल का लवकर?
ओय, तिथून ना.
हा.
उचल ना.
या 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 या.
ए, म- मम्मी मम्मी ते बघ. मम्मी मम्मी तिचं ना ना काही नाही. हा, तेव्हा तिथंच माझं बघ.
थांब देरू, साईट हो. हाय हाय.
जमते ना?
जमते जमते.
इथं पकड, इथं पकड, थांब, सोड, इथं पकड, खेच, सोड.
आ, आ.
हे आपण आहे ना, पकड.
या फेका देते. फेका.
बॅट पकड ना, बॉल पकड. बॅट सोड.
आउट.
खेलो ना, खेलो ते अपना ही बच्चा है, खेलने दो. नीट लक्ष देऊन मार. ए बा, महाराज तिला बघ, उलटी बॅट. ए मम्मी, धाव.
ए लागे. खालून फेक देरू, वरून नको.
आउट नाही होणार तुला, आउट नाही होणार. मित्रांनो, आमची Archery आणि क्रिकेट खेळून झालाय. आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये जातोय.
मी तर तिथं डुबकी मारेन.
डुबकी मारशील?
आता
पोहता येते का?
शिदा शिदा डुबकी मारेल.
कसा डुबकी मारशील बघू, इकडे बघ.
शिदा डुबकी मारेल.
मम्मी उतरते का पाण्यात?
जास्त नाही होत.
उतर ना.
याला घेऊन उतरायला लागेल.
डेरू, इकडे बघ रे. हे डेरू, ते आपला कॅमेरा ना ना पाण्याखाली शूट करायला.
ए इकडे इकडे, त्याला घे तुमच्या जवळ.
या या पप्पा, या साईडला या ना मध्ये.
त्या साईडला छोटी मुलं पोहतात, मी छोटा मुलगा नाही.
म्हणजे दुसऱ्या आहे ना, दुनियाच्या मोठा कोण आहे?
हा.
हा, इथं झोप, हा, इथं झोप.
या, मी त्या साईडला पडणार आहे.
हल्लू हल्लू हल्लू.
धरू इकडे बघ, धरू
बाबा या साईडला येऊन मला पकडून नका.
त्या साईडला येऊन पकडू. मी तुला या साईडनेच पकडायला बघ.
नाही
ते बघ
नाही, या साईडला येऊन.
का मम्मी मजा येते का? जाम मजा. धरू मजा आहे का बाबू?
मज्जाने लाईफ का रू, मज्जाने लाईफ. माझ्या माझ्या जवळ नको.
हे बघ व्ह्यू बघ कसं मस्त लाईट लावलेत बघ कसं.
दिसत नाही काय पाणी थोडं मला.
भिजलेला उंदीर इकडे बघ, ही उंदराची मम्मी. टी शर्ट काढ.
थंडी वाजते.
झाली हाऊस फिटली? हा सोनू, धरू हाऊस फिटली का बुवाजी? घे आता टॉवेल घे ना, तिथं बसा खाली.
थंडी वाजते.
हे त्याला बसव खाली, त्याला तिथं बसव. टॉवेल खाली कर ना, खुर्चीवर बसव त्याला. मम्मी बनव त्याला, मम्मी गुंटल पुरा.
आता थंडी वाजते.
जा बस तिथे, ती खुर्ची खाली कर ना. मित्रांनो पाण्यामध्ये खूप मजा केल्यानंतर आमचा टेबल परत लागलेला आहे. परत आता आम्ही जेवायला बसलोय.
आम्ही फिरायला नाही, आम्ही खायला आलोय.
फिरायचा मतलबच आहे खाना पिना. संपल्यानंतर तुम्हाला दाखवतो. सॉरी गाईज, आपली सुरमई आलेली आहे आणि बिर्याणी पण आलेली आहे. तुम्हाला काय पाहिजे मॅडम?
मला बिर्याणी नको पाहिजे,
काय पाहिजे विचारलं, काय नको ना विचारलं.
मला फ्राय राईस.
अरे रे चायनीज, कुठं पण जाते तिथं चायनीजच.
दुसरं काय आहे इथं?
तुम्हाला म्हणून नेत ना मी फाईव्ह स्टारला, त्या बी वडापाव मागाल तुम्ही.
दुसरं आहे काय इथं सांगा बघू.
अरे जाम मेन्यू आहे, मेनूच मेनू आहे.
हा
मित्रांनो आजचा दिवस खूप सुंदर होता. आज आपण खूप मजा केली. आता खूप लेट झालाय, आता आपण झोपूया. सकाळी उठू आणि पुढच्या प्रवासाला चालू करू. आता good night, bye and love you. Good morning मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि बघा कसा नजारा आहे सकाळी सकाळी मस्त. धरू काय करतो तू?
अरे अजून किडा घुसला. किडा किडा घुसले गेला तुमच्या साईडला.
आता ब्रेकफास्टचा टाइम संपलेला आहे, तरी आपल्यासाठी त्यांनी परत टेबल लावलेला आहे. तर चला आता ब्रेकफास्ट करू आणि मग इथून निघू आपण बीचवर, काशीद बीचवर जाऊ. आपला नाश्ता आलेला आहे आणि नाश्ता चालू पण झालेला आहे.
भूक लागली.
नाश्ता बोलला बाबा.
नाश्ता नाश्ता ब्रेकफास्ट तर झाला, आता चहा आलाय.
चहा कुठे?
हे त्याला चहा दे.
देते ना.
ए म्हाताऱ्या, चहा पाहिजे.
तुम्ही काय म्हातारे आहे, स्वतः करे बघ काय.
लहान मुलांनी चहा नसतं पियाचा.
पण तुम्ही तर म्हातारे आहे ना, बघा ना.
मी मोठा आहे. नाही बा, याने पण चहा घेतला प्यायला. लहान मुलांनी चहा नसतं प्यायचा, चांगला तरी पितो.
भरपूर आहे. हा ना.
व्हिडिओ चालू आहे. काय झालं काय?
मला वाटलं काय झालं.
जरूर ये इकडे, नको उन्हात गेलो. हे बघ काय. हा गया.
अरे मामा.
बस नाही जेव्हा लपतो का ते बघ, तिथे बघ, बुडबुड्या काहीतरी आहे खाली, शार्क वाटतंय. ते जाऊ नको. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, ते बघ, तिथे पण आहे बघ काहीतरी.
हे बटरफ्लाय. मी जाय.
मी नाही जात बाबा, मला भीती वाटते.
काहीतरी जानवर आहे ना वाटतं देरू.
माझं नाही काय काय.
काय त्याच्यात?
अरे यो त्याने साखर टाकलेली नाही यो.
क्लो क्लोरीन.
आपल्याला फ्रीज जाती फ्रीजचा तो टाकलेलं.
ते बघ बुडबुडे आलं बघ परत.
साखर टाकलेली पाण्यात. मग
अरे यो आपला बरोबर.
आपला बरफ.
बर्फ नव्हता तो, क्लोरीन होता तो.
तो आता वरती येत चालले.
हम्म, बाजूला राहा तिशा निघल काय.
देरू, तू आंघोळ केली का देरू?
देरूनी आणि पप्पांनी दोघांनी आंघोळ नाही केली आम्ही, कारण बीचवर चालले. आम्ही दोघांनी आंघोळ नाही केली, कारण आम्ही डायरेक्ट आता समुद्रात जाणार.
दोघा पण पारोशी आहेत.
दात घासला फक्त.
पप्पा बा- पण जातो
ये अजय काय आलंय?
अलर्जी झाली पाण्याची, नको पाण्यात जाऊ आता.
नाही मच्छर रात ना रात दिस यो इथं चावतं ना.
<laughs> असं तुझा आजोबा खेळलेला का सोनू? आता माझा शॉट बघा, उसका शॉट.
किती बाम.
<laughs>
पप्पाला पिन देऊ नको येड्या.
पप्पा आता कुठे गेला?
कच्चे खिलाडी आहेत सगळे.
हॅलो गाईज, मी माझ्या पप्पाला टोपी घातली. मी माझ्या पप्पाला टोपी घातली बघा.
परत परत. तर मित्रांनो, आता आपण रिसॉर्टवरून निघतोय आणि जातोय आपल्या Kashid Beachवर. Kashidbeach इथून चार किलोमीटर दूर आहे. हार्डली दहा मिनिटं लागतील पोचायला. तर चला आता पुढची मजा आपण बीचवर करूया, समुद्रामध्ये.
जो की आपल्याला दिसत होता.
बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम बोल दे रू.
उगा राम हम.
वर बघ, वर बघ, वर बघ,
माती बघ वरून.
नेवठा बघ, नेवठा बघ, चिडक्या बघ,
मी ना गेलो होता.
चिडक्या कुठला चिडक्या. नको नको नको
ए खाली पोरं आहे बघा आमच्या.
नको नको, बाप से पंगा का. मित्रांनो, समुद्रामध्ये पण मजा करून आता झालेले कंटाळा आला.
तसा ना पाय
आता तर निघू बाहेर. बाहेर जाऊन तिथं जरा रिलॅक्स करू. धैर्य चल निघायचं ना बाहेर.
आमचा बिगा बिल्ला कसं वाटतं ते रू? कसं वाटतंय?
चांगली वाटते जराशी.
थंडी वाजते. मग त्याच्यावर काय करायचं? थंड पाणी टाकू अंगावर?
नाही.
मग
तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय घरी. काशीद बीचवरून आता आमची मजा करून झालेली आहे. जाता जाता कुठेतरी आम्ही चहा प्यायला थांबू, कारण आमच्या म्हाताऱ्याला चहा प्यायचा आहे. ए म्हाताऱ्या, चहा पाहिजे तुला?
मला नाही यायचं तुम्हाला.
नाही प्यायचा ना? ठीक आहे, चहा नाही प्यायला थांबू आता आपण, फक्त डिनरला थांबू. मित्रांनो, आम्ही पुढे आलोय पोयनाड जवळ आणि एवढी ट्रॅफिक लागली आहे की गाडीच पुढे जात नाही. बराच वेळ झाला. हा बघा, याने झोपून बघितला मस्तपैकी. तू बी झोप.
झोप आलीच मला आता.
थांब, तू पुढे बघ, जोशीवाडेवाले बघ, दिसला का?
हम्म, दिसलं.
झुमका ना. हा, चला इथं थांबू.
ए
हा, चल,
आहे आहे.
ट्रॅफिक निघेल तेव्हा निघेल. आपण हे जोशीवाडेवाले जवळ जरा जाऊन नाश्ता वगैरे करू.
ए धीरू, चल चल, नाश्ता करून घे, चल
चला, चाय वगैरे पिऊ. हे चल, चहा प्यायला जाऊ धरू.
चल.
आपला नाश्ता आलेला आहे. सालीने लगेच जोर मिसळला.
माझे खातानेच व्हिडिओ का काढता?
पोटान दुखला पाहिजे म्हणून,
काय
पोटान दुखला पाहिजे म्हणून.
कुणाच्या?
तुझे
चला
ते वडापाव नको तुला?
पप्पा, तुम्हाला वॉशरूम आलं का?
आमचा नाश्ता करून झाला तरी पण ट्रॅफिक काय निघली नाही अजून. हे चालू झाले, खाली निघायला लागली ट्रॅफिक.
पप्पा,
फुलपाखरूच्या चक्करमध्ये काय चावा चावाचा पायाला हे बघ. मित्रांनो, नाश्ता करून निघालो आम्ही, पण ट्रॅफिक काय सुटली नाही. मला वाटतं घरी जायला भरपूर उशीर होणार आहे आम्हाला. अजून आम्ही पोयनाडलाच आहे आणि आता वाजले साडेसात.
पोयनाडला पोचलो पण नाही अजून.
नाही पोचलो अजून.
पोयनाडच्या मागे आहे अजून.
अकरा बारा वाजतील वाटतं घरी पोचायला. आता गाडीतच झोपायला लागेल धीरू आपल्याला. कसं करायचं?
आपली स्पीड कार असते तशी
कुठली का?
स्पीड.
Speed car
कुठली स्पीड कार?
लॅम्बोर्गिनी
लॅम्बोर्गिनी.
लॅम्बोर्गिनीचा आणि ट्रॅफिकचा काय संबंध?
कुठून पण निघू शकतो ना.
हा का?
पण ही गाडी भारी आहे. ही टीव्ही आहे मस्तपैकी, मॅप आहे.
गाडी गाडीचा भाव खाते बघ.
मित्रांनो, ट्रॅफिकमुळे आम्हाला यायला खूप उशीर झाला. आम्ही साई कृपा धाब्यावर थांबलो होतो जेवणासाठी, पण तिथे वेटिंग होती, त्यामुळे आता आम्ही शालूवर आलोय, शालू हॉटेलवर. आता इथे जेवण करू आणि मग घरी जाऊ. मित्रांनो, रात्रीचे साडेदहा वाजले, शालूला पण वेटिंग आहे, जवळजवळ एक तासाची वेटिंग आहे. आता साडेदहा वाजता वेटिंगला थांबलो तर जेवणार कधी? आता आपण इथून निघूया कोकण किंगला. तिथे जागा जर भेटली तर ठीक आहे, तर घरी जाऊ, डायरेक्ट मॅगी बनवून खाऊ. मित्रांनो, साई कृपा, शालू आणि त्यानंतर आता कोकण किंगला आलोय. आता जर इथं वेटिंग असेल ना, घरी नेतो ना मॅगी खायला घालतो. मित्रांनो, फायनली कोकण किंग मध्ये आम्हाला टेबल भेटलेला आहे आणि धैर्याच्या मनासारखा झालाय. इकडे बघा, इथं तोंड उतरला खाली आणि तो कुठे गेला काय? त्याच्या मनासारखा झाला बघा, आल्या आल्या खेळायला गेला.